वारकरी संप्रदायातलं नेम तंतोतंत माहीत करून घेणं आणि जपणं हे कुणाचं काम आहे? हं? घरची बाई आलं मनाला गेली शेणाला, मोडली टोपली बसली उन्हाला, असं केलं भाकरीचं सारखं लागल. असली बायको मिळाली तर संसार होईल काय? हं? तू नाही घरला गेला तर ती कुठनं ती काय ती करून दोन भाकरी भाजते म्हणून वेळ बसतोय, होय का नाही? नाही तर कसं करायचं? तसं मनाला आलं तर भजन करायचं का नेमानं करायचं? हं? नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी देव तिथंच सुदकाव कुठं? हं? तीर्थव्रती भाव धरी रे करुणा. उलट केलं तर हरिविन जन्म नरकची पैजाना. मग कोणीकडं सोयरीक जोडायची तुझं तुनं ठरवायचं. कोणी? हं? देवाकडे पाठ करशील तर यमाचा पाहुणा व्हायला लागल. आणि यम काय तसं सजासच काही करत नाही, ते आपलं आहे तेच करतात. मारिती तोडीती झोडीती निष्ठूर येमाचे किंकर बहुसाळ. कोण नाही त्या यमासी करुणा. अखंड अभंगच बघा तो. आले हो संसारात तुम्ही एक करा. देखून अंगे कापती ते नदी माझी चालवीती, लागे ना ठाव न चले बुडीती, वरी मारती यमदंड. क्षण एक नागी वापाही. देवळात आला तरी बी चप्पल घेऊनच, आणि chandrabaga त आंघोळला गेला तर चप्पल घालूनच पाण्यापर्यंत. म्हणजे एवढा टाइम सुद्धा चप्पल ज्याला लाग काढायची सवय नाही त्याला येम काटा धरत्यात. असं कुठं दोन्हीकडे दोन रट्ट्याला धरत्यात, त्या काट्यातनं पळवीत नेत्यात, त्याला काटा मोडला म्हणायचं सवड आहे. क्षण एक नागिवा पायी न तलवे तया करती काही, उडीती काटवना सोयी, अग्निस्तंभ बाही कवटाळती. आता हे garudkhamb केलाय कशासाठी? देवा अत्यंतिक प्रेम आहे, प्रेमाचं प्रतीक आहे. आमच्यात ते प्रेम त्याच्या हृदयातलं यावं, माणसं त्याला भेट मिठी घालतात.